संक्रांतीला या गोष्टी चुकूनही करू नका, नाहीतर पश्चात्ताप होईल. sankranti म्हणजे केवळ सण नाही, तर ऋतू बदलाचा अत्यंत नाजूक टप्पा आहे. थंडी हळूहळू कमी होत असते, सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो आणि शरीरालाही त्या बदलाशी जुळवून घ्यावे लागते. आपल्या आजी आजोबांनी, पूर्वजांनी याच कारणासाठी काही नियम सांगितले होते. ते अंधश्रद्धा नव्हते, तर अनुभवातून आलेले शहाणपण होते. पण आजच्या धावपळीच्या आयुष्यात आपण हे सगळे विसरत चाललो आहोत आणि मग संक्रांतीनंतर अनेकांना पश्चात्ताप म्हणजेच आम्लपित्त, जुलाब, अंगदुखी, डोकेदुखी, त्वचेचे त्रास सुरू होतात. यामागचं कारण केवळ हवामान नाही, तर आपण संक्रांतीला चुकून करत असलेल्या काही गोष्टी आहेत. त्यातील फर्स्ट, तिळगुळाचा अतिरेक करू नका. sankranti म्हणजे तिळगुळ, पण अति तिथे माती हा नियम इथेही लागू होतो. तीळ उष्ण प्रकृतीचा असतो. जास्त तिळगुळ, तिळाचे लाडू, चिवडा, वडी खाल्ल्यामुळे पित्त वाढते. त्यामुळे छातीत जळजळ, तोंडाला कडू चव, डोकेदुखी होते. यावर उपाय, थोड्या प्रमाणात तिळगुळ खा, दिवसभरात पाणी भरपूर प्या. 2. उपाशीपोटी तिळाचे पदार्थ खाणे टाळा. सकाळी उठल्याबरोबर तिळगुळ खाल्ला तर पचनसंस्था अचानक गरम होते. ज्यांची पचनशक्ती आधीच कमजोर आहे त्यांना लगेच त्याचा त्रास होऊ शकतो. यावर उपाय, आधी कोमट पाणी किंवा थोडं हलकं काहीतरी खा, मगच तिळाचे पदार्थ खा. 3. थंड पाणी आणि फ्रीजमधील पदार्थ टाळा. संक्रांतीच्या काळात बाहेर थंडी खूप असते, पण शरीरात उष्णता वाढलेली असते. अशा वेळी थंड पाणी, कोल्ड्रिंक्स, फ्रीजमधील मिठाया घेतल्या तर पचन बिघडते. यावर उपाय, कोमट पाणी, ताजे अन्नच घ्या. 4. तेलकट मसालेदार जेवणाचा मारा करू नका. सण आहे म्हणून जड, तेलकट, तिखट जेवण जास्त प्रमाणात केलं तर शरीरावर ताण येतो. संक्रांतीनंतर लगेच अनेकांना उलटी, जुलाब यांचा त्रास सुरू होतो. यावर उपाय, भाजी भाकरी, वरण भात, पातळ आमटी असा संतुलित आहार घ्या. 5. दिवसभर उन्हात फिरणे टाळा. संक्रांतीला सूर्य जास्त प्रभावी असतो, उष्णता शरीरात साठते. त्यातच जर तिळाचे पदार्थ जास्त असतील तर पश्चात्ताप निश्चित आहे. यावर उपाय, दुपारच्या कडक उन्हात अनावश्यक बाहेर जाणे टाळा. 6. पाणी कमी पिणे ही खूप मोठी चूक. हिवाळा असल्यामुळे तहान लागत नाही, पण शरीराला पाण्याची गरज तितकीच असते. पाणी कमी झालं की पित्त वाढतं. यावर उपाय, तहान लागो न लागो ठराविक वेळेला थोडं थोडं पाणी नक्की प्या.
7. राग, तणाव आणि वाद टाळा. संक्रांती गोड बोलण्याचा सण आहे. राग, ताण, मनस्ताप यामुळेही पचन बिघडते बरं का. मानसिक अस्वस्थता थेट पोटावर परिणाम करते. यावर उपाय, तिळगुळ घ्या, गोड बोला आणि मन शांत ठेवा. तर मित्रांनो, संक्रांतीचा खरा अर्थ यातच आपण आता पाहूयात. संक्रांती आपल्याला शिकवते, अति नको, संतुलन हवे. फक्त खाणे नाही तर योग्य वेळी योग्य प्रमाणात खाणे महत्त्वाचे आहे. आज आपण या गोष्टी दुर्लक्षित केल्या तर सणाचा आनंद न राहता तो त्रासात बदलतो. आणि म्हणजेच केवळ आजार नाही येथे, तर तो आपल्या चुकीच्या सवयींचा इशारा असतो. तर शेवटचा संदेश आपल्याला हाच मिळतो की या संक्रांतीला तिळगुळ घ्या, पण शहाणपणाने. गोड बोला, पण शरीराशीही गोड वागा. परंपरा पाळा, पण त्यामागचं कारण समजून. कारण सण साजरा करण्यासाठी शरीर निरोगी असणं सर्वात महत्त्वाचं आहे.